इयत्ता अकरावी व्यवसाय शिक्षणासाठी प्रवेश सुरू. इचलकरंजी शहरातील श्री नाभा एज्युकेशन सोसायटीचे गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज इचलकरंजी. उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम एच एस सी व्होकेशनल, पूर्वीचे एम सी व्ही सी, महाराष्ट्र शासनाकडून दर्जानिहाय वर्गीकरणात अ दर्जा प्राप्त संस्था. आमच्या संस्थेमध्ये प्लस टू स्तरावरील व्यवसाय अभ्यासक्रम चालू आहेत. Engineering group, construction technology, automobile technology, mechanical technology, electrical technology, paramedical group, medical laboratory technician या विषयासाठी प्रवेश सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य एन एस पाटील, नव्याण्णव बावीस त्रेसष्ट झिरो एकशे ऐंशी. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य आणि उद्योगपती मधुकर मुसळे बापू यांच्याकडून निस्वार्थीपणे सुरू असलेलं कार्य प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार राज्याचे आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काढले. मधुकर मुसळे बापू यांचा वाढदिवस पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. यानिमित्त ज्येष्ठ सुप्रसिद्ध अभिनेत्री निशिगंधा वाड यांच्या हस्ते समाधान वृद्धाश्रमात अन्नदान करण्यात आलं. माजी खासदार डॉक्टर निवेदिता माने वहिनी, आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार, आमदार राहुल आवाडे साहेब, आमदार अशोकराव माने बापू, अप्पर जिल्हाधिकारी कोल्हापूर संजय शिंदे साहेब, सौ तृप्ती शिंदे वहिनी, इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील, सौ मौसमी आवाडे वहिनी, उद्योजक सत्वशील माने राजे, शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, जयसिंगपूरच्या माजी नगराध्यक्षा नीता माने, सौ गायत्री मुसळे, केतन मुसळे, ॲडव्होकेट प्रसन्ना मुसळे दीदी, यशवंत भोरे साहेब, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, कागल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार साहेब, गावभाग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, मिरज ग्रामीण पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे साहेब, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस मदन कारंडे, शंतनू पवार, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलाकते, ब्रिजेश दायमा, अरविंद शर्मा, रामकृष्ण वाघिरे, संभाजी सूर्यवंशी, उद्योजक धनंजय टारे, डॉक्टर अमेय काजवे, सुहास लाटणे, प्रमोद लाटणे, दादासो भाटले, शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे, शिवसेना युती जिल्हाध्यक्ष सलोनी शिंत्रे, आप्पा रावळ, सतीश मुळीक, राहुल घाट, मनोज हिंगमिरे, शशिकांत मोहिते, नागनाथ बसुदे, निवृत्ती पाटील, उमाकांत दाभोळे, पत्रकार पंडित कोंडेकर, इराण्णा सिंहासने, विनायक कलढोणे, विजय तोडकर, अरुण काशीद, ऋषिकेश राऊत, अमर चिंदे, ॲडव्होकेट विशाल जाधव, इक्बाल कलावंत, प्रकाश पाटील, विजय पाटील, अल्पेश गोगड, विमल कुमार बंब, महेश दुधाणे, बाळासाहेब मुजावर, नामदेव पाटील, अमोल जंगम, राहुल दळवी, अनिकेत लोले, सन्नी सिंग, आकाश डोनफोडे, निरंजन दवंडे, शिवराज जमादार, नरसिंह पारीक, रमेश पाटील, शिवाजी केसरे, ज्योतिराम बर्गे, झाकीर जमादार, मधु पडिया, सुनील पाटील, जयवर्धन वाघिरे, रावसाहेब कोळे यांनी उपस्थित राहून बापूंना शुभेच्छा दिल्या. तसंच दूरध्वनीवरून खासदार धैर्यशील माने दादा, माजी आमदार यशोमतीताई ठाकूर, सौ वेदांतिका माने वहिनी, अप्पर पोलीस अधीक्षक बारामती गणेश बिरादार साहेब, पोलीस उपाधीक्षक भुसावळ कृष्णात पिंगळे साहेब, तसंच सिनेक्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील अशा विविध क्षेत्रातील बापूंच्या असंख्य मित्रपरिवारांनी, मान्यवरांनी बापूंना शुभेच्छा देऊन वाढदिवस उत्साहात साजरा केला.